नमस्कार. उन्हाळ्यामध्ये वाढलेल्या उष्णतेमुळे होणाऱ्या त्रासांबद्दल आपण माहिती घेत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नाकातून होणाऱ्या रक्तस्रावाबद्दल माहिती घेतली होती. आज आपण जाणून घेणार आहोत तळहात आणि तळपायाची होणारी आग, त्याच्याबद्दलचे कारणं आणि त्याच्यावरील उपाय याच्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे आपल्याला योग्य माहिती जाणून घेता येईल. वाग्भटाचार्यांनी अष्टांग हृदयामध्ये सांगितलं आहे, पादयोः कुरुते दाह पित्तासृक सहितो अनिलः विशेषतः चंक्रमिते पाददाहम तमादिशेत. म्हणजेच तळपायाची आग होण्यामागच्या कारणामध्ये वात, पित्त आणि रक्त यांची दुष्टी झालेली असते, त्यामुळे तळपायांची आग होते. आता वात आणि पित्त यांची दुष्टी का होते हे आपण जाणून घेऊयात. आपल्या आहारामध्ये अतिशय रुक्ष अन्नाचा समावेश होत असेल, शिळं अन्न आपल्या खाण्यामध्ये जास्त प्रमाणात येत असेल, हरभरे, चना, छोले याच्यासारखी मोठी कडधान्य आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतील, विरुद्ध अन्न जे आहे म्हणजे दोन अन्नपदार्थ की ज्यांचे गुणधर्म हे विरुद्ध आहेत असा अन्नाचा जर आपल्या आहारामध्ये समावेश असेल, त्याचबरोबर अतिशय तिखट, अतिशय आंबट आणि अतिशय खारट अशा प्रकारचे अन्नपदार्थ जर जास्त प्रमाणामध्ये सेवन करत असू, रात्री जागरण आपलं होत असेल, स्ट्रेस, अँझायटी यांचं प्रमाण आपल्यामध्ये जर जास्त प्रमाणात असेल, जास्त प्रमाणामध्ये चालण्यात येत असेल किंवा आपला व्यवसाय हा उभं राहून काम करण्याचा असेल तर आपल्याला तळपायांची आग होण्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणात दिसून येतं. मॉडर्न सायन्सनुसार पाहिलं तर व्हिटॅमिन B12ची डिफिशियन्सी झाल्यामुळे किंवा डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणजेच ज्या लोकांना डायबिटीस आहे आणि ज्यांचे शुगर कंट्रोलमध्ये नसल्यामुळे त्यांच्यामध्ये नसांवर परिणाम होऊन तळपायाची आग झालेली दिसून येते. त्याचबरोबर क्षीयते श्लेष्मा तेन वायुश्च वर्धते, म्हणजे उन्हाळ्यामध्ये रुक्षता वाढलेल्या उष्णतेमुळे शरीरामध्ये रुक्षता उत्पन्न होते, त्यामुळे कफदोष कमी होतो आणि नैसर्गिकरित्या वाताची वृद्धी होते आणि तळपायांची आग होते. आता ही सर्व झाली कारणं. आता आपण त्याच्यावर करायची उपाययोजना पाहूयात. सर्वात पहिलं आहे ते निदान परिवर्जन. निदान परिवर्जन म्हणजे काय, तर जो काही हेतू आहे म्हणजे त्रास होण्यामागचं जे कारण आहे ते टाळणे. ठीक आहे, तर जे काही वात आणि पित्त दुष्टी करणारे आणि रक्ताची दुष्टी करणारे जे वर सांगितलेले, पूर्वी सांगितलेले आपण हेतू आहेत ते टाळणे, त्यामुळे पुढे होणारा त्रास हा निश्चितच कमी होतो. त्यानंतर आहे पादाभ्यंग. पादाभ्यंग म्हणजे तळपायाची मसाज करणे. रोज रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिट तळपायांची मसाज केली पाहिजे, त्यामुळे शरीरातील अतिरिक्त वाढलेली उष्णता ही कमी होते. त्यासाठी गाईचं तूप किंवा खोबरेचं तेल किंवा शतधौत घृत यांचा वापर तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर कास्याची वाटी असेल तर तिचा वापर करूनही तुम्ही पादाभ्यंग करू शकता, पण जर ती नसेल तर साध्या हाताने केलेली सुद्धा मालिश चालेल. त्यानंतर आहे विरेचन चिकित्सा. विरेचन चिकित्सेसाठी तुम्हाला वैद्यांचा सल्ला घ्यावा लागेल, परंतु घरच्या घरी तुम्ही मृदू विरेचन घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्ही रात्री झोपताना 1 कपभर दुधामध्ये 1 चमचाभर तूप टाकून ते पिऊ शकता. त्याचबरोबर बस्ती आणि रक्तमोक्षण चिकित्सा याही सांगण्यात आलेल्या आहेत की ज्याच्यामुळे वात आणि पित्त दोष नियंत्रित ठेवण्यात मदत होते. त्याचनंतर आहे आहारामध्ये कोणत्या पदार्थांचा समावेश करावा. आहारामध्ये गाईचं तूप, लोणी, गाईचं दूध यांचा समावेश असावा. सब्जाचं जे बी मिळतं ते पाण्यामध्ये भिजत घालून ते दुधामध्ये किंवा सरबतामध्ये मिक्स करून घेऊ शकता. 2 अंजीर आणि 8 ते 10 काळे मनुके रात्री झोपताना भिजत घालणे आणि सकाळी ते उपाशी पोटी खाणे. त्याचबरोबर त्याचं जे पाणी आहे ते सुद्धा सेवन करायचं आहे. खजूर हे तुपासोबत तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर रात्री झोपताना 2 चमचे धणे आणि अर्धा चमचा जिरे हे भिजत घालणे आणि सकाळी ते पाणी गाळून घेऊन पिणे. याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये वाढलेली अतिरिक्त उष्णता कमी व्हायला निश्चितच मदत होते आणि त्यामुळे आपल्या तळहात आणि तळपायाची होणारी आग ही कमी होते. त्यानंतर प्राणायाम, योग आणि मेडिटेशन यांच्यामुळे आपले वाढलेली स्ट्रेस आणि अँझायटी लेवल ही कमी होते, झोप ही छान लागते. त्यामुळे वात आणि पित्त दोषांवर नियंत्रण मिळवायला नक्कीच मदत होते आणि आपला त्रास हा निश्चितच कमी होतो. अशा प्रकारे आशा आहे की या उन्हाळ्यामध्ये आपण योग्य आहार, योग्य माहिती आणि वैद्यांचा सल्ला याच्यामार्फत होणारे त्रास हे टाळू शकतो. धन्यवाद.